7 वाजता आपण जाहीर सभेसाठी उपस्थित राहावा. 18 तारखेला इंदापूरमध्ये प्रियदर्शनी इंग्लिश मॅडमच्या स्कूलच्या समोर जाहीर सभा आहे, त्या ठिकाणी उपस्थित राहावा. 20 दुपारी 1 वाजता. 18 तारखेला बांधवांनो या ठिकाणी प्रचार संपणार आहे. 20 तारखेला मतदान आहे. आता या परिसरामध्ये आपल्याला कोण भूलथपा यासाठी भूलथपा मारतील, कोण या ठिकाणी अफवा पसरवतील, कोण आमिष दाखवतील, कशालाही महेश या ठिकाणी आपण बळी नाही पडलं पाहिजे. आणि येणारी 20 तारखेला फक्त किटलीकडे बघा, ओके, अशी विनंती करतो. लक्षात ठेवा, आज माझ्यासाठी तुम्ही मोजून 6 दिवस द्या, मी तुमच्यासाठी 5 वर्ष देतो बांधवांनो, 5 वर्ष. काय असतं माणसाच्या जिंदगीमध्ये, लक्षात घ्या. आपण जसं वागतो तसं कर्म असतं, त्याच पद्धतीने या ठिकाणी नशीब घडतं बांधवांनो. ही आपली मशीन आहे बघा. आता आपलं चिन्ह सुद्धा बघा उजव्या मशीनवर आलं. या दोन मशीनी, डावी मशीन बघायचीच नाही, उजवी मशीन, उजव्या मशीनवर क्रमांक कितवा? 19वा. कितवा? चिन्ह काय? किटली. हे आपलं चिन्ह आहे बांधवांनो. खऱ्या अर्थानं खूप सुंदर कार्यक्रम घेतला. आणि भैया ही मनमोकळा माणूस आहे, त्यांनी कधी स्वतःसाठी काय मागितलेलं नाही. माझ्याकडे सुद्धा आले तेव्हा हेच बोलले की माझा मित्र परिवार आहे, आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना रोजगारासाठी कुठं काय काम लागलं तर आम्हाला मदत करा. भैया निश्चित तुम्ही या ठिकाणी भाऊ म्हणून, मी बी तुमचा भाऊ आहे असं समजून आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी आल्याबद्दल, प्रवेश केल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही ज्या विश्वासानं परिवर्तन विकास आघाडीमध्ये आलाय त्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही, लक्षात ठेवा. आणि आणखी आपल्याला कामं करायची आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये जसं रोजगारासाठी झालं, ह्याच्यासाठी झालं, काही लोक आणखी आमच्याबद्दल या ठिकाणी बोलतात. आमच्यावर टीका करायचं काय साधन नाही हो, आमच्या कोण टीकाच करू शकत नाही, केली तरी ती टीका उलटी फिरते. आणि मी हजार वेळा म्हणतो की आम्ही टीका करणार नाही, का म्हणतो? आणि आता मी उलट उत्तर का देतो? कारण की त्यांच्या टीकेला, आमच्यावर टीका केली की आम्हाला उत्तर द्यावं लागेल ना, नाही तर लोक काय म्हणणार, राहिला ही खरं बोलतो, बरोबर आहे का? आम्हाला आम्ही टीका करत नाही, आम्ही टीकेला या ठिकाणी बांधवांनो उत्तर देण्याचं या ठिकाणी काम करतो. येणारी 20 तारीख तुमच्या आमच्या दृष्टीनं भवितव्याची या ठिकाणी हे आहे. प्रत्येक गावामध्ये जावा, स्फोटक वातावरण आहे. तुम्ही सराटीत जावा, भगतवाडीला जावा, बावड्यात जावा, विकासवाडीला जावा, लाखेवाडीला जावा, किटलीच म्हणते ते, म्हणतात का नाही? होय चेअरमन, सानप चेअरमन बसले, किटलीच. आणि काय किटली बघा, कसं काय किटली, ग्रामपंचायतीला चालती, सोसायटीला बी चालती, आता विधानसभेला बी किटली बांधवांनो या ठिकाणी चालवा. गोरगरिबाची सर्वसामान्याची बांधवांनो ही किटली आहे. चांगल्या प्रतिसाद आहे. 20 तारखेला मतदान घडवून चांगला आणा, आपल्याला चांगला प्रतिसाद आहे म्हणून घाळ बसू नका. आत्ता आपलं बाहेरचं मतदान किती आहे, गावातलं किती आहे, मतदार याद्या या ठिकाणी माने महाराज सगळ्यांनी आपण चालल्या पाहिजेत. आणि चांगल्या पद्धतीने मतदान कसं घडेल आपल्या गावातून मला 100% विश्वास आहे. आणि किती माणसांनी कष्ट करावं, आपली सगळी सराटीतली वडीलधारी तरुण सहकारी माझ्यापेक्षा वयाने मोठी, इतकी पळतात इतकी पळतात. अहो माझ्या मोबाईलमध्ये काही लोकांनी आता पोस्टल मतदान कुणी केलं, कुणी त्या सीमेवरनं मतदान केलं काश्मीरमधनं. एकतर म्हणजे ही होते सैनिक, त्यांनी मला तिथं मतदान केलं, फोटो पाठवला, म्हणजे किटली पोचली कुठं काश्मीरला. हा सांगा ना, म्हणजे किती प्रेम आहे, चिन्ह किती फास्ट या ठिकाणी मिळालं. चिन्हाच्या बाबतीत काय झालं, जागेच्या बाबतीत काय झालं, मयूरदादा सांगतील. मयूरदादांनी परिवर्तन विकास आघाडी बरोबर येण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरातली माणसं आहे, त्यांना वाटलं की परिवर्तन विकास आघाडीमध्ये जर आपण आलो तर तालुक्याचा विकास होईल, आणि विकासासाठी मयूरदादा परिवर्तन विकास आघाडीमध्ये आले. मयूरदादा आल्याने निश्चितच या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीची ताकद वाढली. उमेश भाऊ गोगरे इथं आहेत, ते आले, ते 10 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होते, त्यांनी चांगला 10-10, 15-15 वर्ष काम केलेली माणसं आहेत या ठिकाणी बांधवांनो. आता आपण इकडे बघतो, इकडची काय परिस्थिती, आमच्याकडे नेते कमी आहेत आणि जनता जनार्दन जास्त आहे. तिकडं काय स्टेज पडेल अशी परिस्थिती आहे आणि पुढं गर्दी कमी आहे. खरं आहे का खोटं आहे? एक सुद्धा माझा शब्द यातला खोटा नाही. आज लासुरण्यात आम्ही गेलो होतो, इतकी मोठी सभा झाली. आता मयूरदादा त्या बाबतीत बोलतीलच. मी शब्द बघा तुम्ही लाईव्ह मग बघितला असेल कोणी, हे कशाचं प्रतीक आहे बांधवांनो? ही परिवर्तनाचं प्रतीक आहे. प्रत्येक जण, लहान मुलगा असू द्या, आजी असू द्या, वयोवृद्ध असू द्या, ठामपणे लुमेवाडीत गेलो तुम्ही त्या दिवशी, लुमेवाडीत दर्ग्याचं या ठिकाणी आशीर्वाद घेतला मी. काय लोकांनी इथनं मोटरसायकल नेलं आम्हाला वाजवत 2 किलोमीटर, आणि त्याच्या पुढे निंबोडी, निंबोडीत बी तशीच गर्दी आहे का नाही? त्यामुळे हे लोकांचं प्रेम आहे, जनतेच्या ह्याच्या पुढे काय चालत नाही. बांधवांनो एकदा आशीर्वाद देऊन बघा, तुमचा सेवक म्हणून काम करील, तुमचा भाऊ म्हणून काम करील, लक्षात ठेवा. मला कसलाही स्वार्थ नाहीये. मला राजकारणात पैसे कमवण्यासाठी किंवा मी वैयक्तिक काय हे करण्यासाठी नाही आलेलो. मला जनतेची सेवा करायची, सेवा. मला 5 वर्ष देऊन बघा, 100% इंदापूर तालुक्यात विकास काम आपण निश्चित चांगलं करू बांधवांनो. ही संधी जर हुकली तर अशी संधी परत येणार नाही. आणि मला खात्री आहे समोर बसलेले वयोवृद्ध, वडीलधारी, माता भगिनी नक्की मला आशीर्वाद देतील बांधवांनो, लक्षात ठेवा. आणि काही लोकांना या ठिकाणी कुणाला टेन्शन असेल, कुणाला या ठिकाणी दडपण असेल, कुणाला दबाव असेल, कुणाला काही अडचण असेल, तर आम्हाला ओपन बांधवांनो आमचं काम करू नका, आम्हाला गपचूप मतदान करा, आमची काही अडचण नाही. आणि ही तुमचा आशीर्वाद आम्ही कधी मोकळा जाऊन देणार नाही. आम्ही आदरानं सन्मान करू, आम्ही चांगल्या पद्धतीने विकास कामं करू. आज भैया सुद्धा तरुण आहे, चांगलं नेतृत्व आहे, भैयाच्या सुद्धा काय अपेक्षा नाहीत वैयक्तिक. त्यामुळे भैया तुम्ही काय काळजी करू नका, आपण आपला सगळा मित्र परिवार मिळून चांगल्या पद्धतीनं, तुकाराम बापू सगळीच सहकारी, माझ्या माता भगिनी इथं सगळ्या रणदेवी मॅडम सगळ्याच उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळीकडं काय लोक म्हणतात की आता ह्याचं काय खरं आहे, आताही म्हणायला लागली, एक तर म्हणत होती पक्ष काय कुठल्या तरी ह्याचाच आहे, अमुक आहे. मी छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला.
एक मोठा पत्रकारांना माहिती आहे, एक चांगल्या चॅनलचे संपादक होते, ते गेले पंढरपूरला दर्शनाला. माझी पळसदेवला सभा होती, त्यांचा मला फोन आला की भैया मला भेटायचे, तुम्ही कुठे भेटताल? म्हणलं मी सभेतच भेटणार आता. तर ते म्हणले मग पळसदेवला ते आले. मग येताना त्यांनी काय केलं, बावड्यात थांबली, बावड्यावरनं ते पुढं इंदापूरला थांबले, इंदापूरवरनं ती पळसदेवला चहा घेतला. मी सभा त्या विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये घेत होतो, तिथं त्या ठिकाणी आले आणि मग मी बाहेर आलो त्यांना भेटायला. विकास बापू त्यांना भेटलो, मी त्यांचं दर्शन घेतलं, वयस्कर होते, आणि मी विचारलं काय चाललंय काय नाही, साहेबांची चर्चा केली. ती म्हणले मी इथं 5-6 ठिकाणी भेटलो आणि माझे काय पत्रकार आहेत, मी त्यांनाही विचारलं तुम्ही काय जादू केली, म्हणले तुम्ही एक नंबरला आहे म्हणले. आणि हे आम्हाला तुच्छ लेखतात. अहो जनतेचा अधिकार आहे, कोण किती नंबर ठेवायचा हा अधिकार तुमचा नाही, कोणाचा अधिकार आहे? जनतेचा अधिकार आहे, लक्षात घ्या. आणि मला माझा सगळा विश्वास तुमच्यावर आहे, लक्षात ठेवा. मला खात्री आहे तुम्ही नक्की आशीर्वाद द्याल. ही तुमच्या भावाला या तुमच्या भैयाला या ठिकाणी नक्की आशीर्वाद द्याल अशी खात्री आहे. जीवाभावाची सगळी स्टेजवर व्यासपीठावर माणसं आहेत. अहो काय आहे मला सांगा ना, अपक्षाकडे कोण प्रवेश करतं? पत्रकारांना विचारा, रोज 10-15 प्रवेश आहेत म्हणून, रोज 10-15 प्रवेश. अपक्षाकडे परिवर्तन विकास आघाडीचा जन्म कधी 23 तारखेला, बारसं कधी झालं 4 तारखेला, ते पोरगं पळायला लागलं तोपर्यंत. नाही खरं आहे का ना मला सांगा तुम्ही, एवढी ग्रोथ आहे का कोणाची? त्याला कारण आहे जनतेचा पाठिंबा. हीच परिवर्तन विकास आघाडीची ताकद आहे, लक्षात ठेवा. आणि नेते तिकडं आहेत इकडं आहेत, पण इकडं नेते कसे तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे? क्लीन आहेत सगळे, स्वच्छ आहे. त्यामुळे मी काय सराट्यात येऊन जास्त बोलणार नाही. इथं सगळे नेते मंडळी, आपण येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुका सुजलम सुफलम करून दाखवू बांधवांनो, सुजलम सुफलम. कशावर बोलतात काय लोक म्हणतात दुधावर बोला, आता दुधावर बोलू. मी त्यांना सांगितलं किंवा दुधावर मी बोलतो, पण तुम्ही टाका दूध संघ, तुम्ही दूध संघ टाका, तुम्ही कामगारांना रोजगार द्या, आम्ही तुमचं स्वागत करू, काय अडचण नाही. तर ज्यांनी आहे त्यांनी दूध संघ नीट चालवा, त्यांना रोजगार द्या, आमची काय अडचण? आम्हाला टीका काय कोणावर करायची नाही, पण त्यांना उत्तर द्यावं लागलं का नाही? बरं मला सांगा, हे सगळं करत असताना हे थांबतं ना थांबतं तोपर्यंत म्हणायला लागले की आता अनुदान, हे अनुदान सोनाई देत नाही. तर सोनाईचं आणि अनुदानाचा हाय काय संबंध? अनुदान कोण देतं? इथे चेअरमन बसले, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार अनुदान देतं. जे शेतकरी कुठल्याही, इथं जयदीप पवार बसलेत, बरेच चेअरमन आहेत, इथं कुठल्याही शेतकरी बलकुलरला दूध घातलं, त्याचं KYC आणि त्याचा बँक अकाउंट नंबर जर आपण या ठिकाणी त्यांच्याकडे अपलोड केला गव्हर्नमेंटकडे, तर डायरेक्ट गव्हर्नमेंटकडनं शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा होतात. त्या सोनाईचा ह्याचा काय संबंध आहे का? काही संबंध आहे का? त्यामुळे आपल्या सोनाईला या ठिकाणी तुम्हाला चॅलेंज आहे, म्हणजे तुम्ही संस्था काढा, उद्या ना कॉम्पिटिशन. सोनाई आहे, नेचर डिलाईट आहे, अमूल आहे, वारणा आहे, आणि काय हा कुठलं कुठलं हेरिटेज आहे, गोकुळ आहे, अमूल आहे, चितळे आहे, अनेक 4 कंपन्या आपल्या तालुक्यात याव्यात, कॉम्पिटिशन व्हावं आणि शेतकऱ्याला ज्या ठिकाणी दर जास्त मिळतात त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दूध घालावं. काय अडचण? हे आपली माफक अपेक्षा आहे बांधवांनो. एक चांगल्या पद्धतीने सुजलम सुफलम आपण या ठिकाणी तालुका बांधवांनो करून दाखवू. आपण पत्रकार बांधव मोठ्या संख्येने घुसलेत. माझ्याकडे आता 20 ते 25 मिनिटं या ठिकाणी राहिलेले आहेत. आपला मी जास्त या ठिकाणी बांधवांनो वेळ घेत नाही. फक्त एवढंच सांगतो जाता जाता की या मी उमेदवार म्हणून उभा आहे. माझं चिन्ह किटली आहे, क्रमांक 19वा आहे. या चिन्हावर बटन दाबून एकदा आशीर्वाद देऊन बघा, तुमचा हा भाऊ, तुमचा हा मुलगा इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकास काम करून दाखवील, अशी तुम्हाला हात जोडून कळकळीची नम्रपूर्वक या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या.